नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा एक बोकड पालन करण्याची एक इच्छा असेल आणि तुम्हाला बोकड पालन कशा पद्धतीने करावा याच्याबद्दल माहिती नसेल तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक संपूर्ण माहिती सांगतोय, जेणेकरून बोकड पालनामध्ये एक सुरुवातीलाच तुमचं एक लॉस होणार नाही, उलट तुम्हाला प्रॉफिट होईल जर या गोष्टीचं तुम्ही एक लक्ष दिलात तर. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा मित्रांनो. तर सुरुवात जर म्हणायची झाली मित्रांनो, तर काही शेतकरी मित्र काय करतात, डायरेक्ट जे पिल्ले दूध पितात तर दुधावरचे पिल्ले आणून त्यांच्या एक बोकड पालनामध्ये एक सेट करण्याचा एक प्रयत्न करतात. तर तशा पद्धतीचे एक माझं मत एक मित्रांनो, तशा पद्धतीचे बोकड तुम्ही बोकड पालनामध्ये एक सुरुवातीला एक घेऊच नका. त्याच्यामुळे एक तुम्हाला लॉस काय होईल मित्रांनो, ते बोकड लहानपणापासून म्हणजे का लहान पिलू दूध पित आहे आणि दूध पिल्याने मग ते पिलू जर तुम्ही खरेदी करत असाल तर ते पिलू एकदम ट्रेसमध्ये जातं आहे, म्हणजे ते एकदम त्याच्या आईच्यासोबत एक पिलू राहणारा आणि त्याच्यामुळे ते जर तुम्ही तुमच्या शेडवरती सेट करण्याचा प्रयत्न करणार तर ते उलट पिलू वजन वाढ करण्याच्या ऐवजी एक वजन त्याचं घटेल दिवसेंदिवस. तर हे एक अशी पद्धतीची एक चूक करू नका. आणि दुसरा मुद्दा, जर तुम्ही एकदम तंदुरुस्त पिलू पाहत असाल आणि तशा पद्धतीचं एक बोकड पालनामध्ये तुमचं एक बोकड नेऊन तिथे सेट करत असाल आणि तुम्हाला वाटत असेल की ह्या बोकडाचं आत्तासुद्धा एक वजन चांगलं आहे आणि आपल्याजवळ आपण हे बोकड नेलं तर अगदी आपल्याजवळ एक चांगल्या पद्धतीच्या याच्यापासून आपल्याला पैसे मिळेल, तर एक 50% त्याचेसुद्धा एक चान्सेस कमी आहे की तुमच्याजवळ ते सेट होईल किंवा नाही. आणि त्या पुढच्या मालकाने त्याच्या एक कशा पद्धतीचं संगोपन केलेलं आहे तर त्याच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये एक थोडंसं एक डिस्टन्स होतं आहे मित्रांनो, म्हणजे तुम्ही कशा पद्धतीचं संगोपन करता आणि ते पुढच्या मालक ते कशा पद्धतीचं एक संगोपन करत होता, तर त्याच्यामध्ये एक सुद्धा तुम्हाला एक संगोपन त्या पिलांचा एक 50% तुम्हाला वजनवाढ चांगल्या पद्धतीची मिळणार नाही, उलट खराब होईल पण वाढणार नाही. आणि सर्वसाधारण एक सोपी पद्धत एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला एक आवडा तर करून बघा. तर जे आपले खराब पिले आहेत मित्रांनो, जे म्हणजे एकदम वाळलेले पिले म्हणजे एक बिमार नसावे आणि साध्या एक खराब क्वालिटीचे पिले एक तुम्ही खरेदी करा. आणि खराब क्वालिटीचे एक पिले खरेदी केलेत मित्रांनो तर त्यांना काय करा, सुरुवातीला चांगल्या पद्धतीने एक तुमच्याजवळ आले की एकदा डिवर्मिंग करा. आणि डिवर्मिंग म्हणजे साध्या पद्धतीत जंतनाशक त्या पिलांचा करा. आणि जंतनाशक केला मित्रांनो तर त्या पिल्लांना एक वेगवेगळ्या पद्धतीचा एक खुराक द्या. संपूर्ण असं एक मक्का किंवा त्याच्यामध्ये एक गहू, सोयाबीन आणि एक शेंगदाणा पेंड एक त्याच्यामध्ये आवश्यक ठेवा मित्रांनो, जेणेकरून पिल्लांच्या अंगावर एक चकाकी येते आणि त्या चकाकीमुळे तुम्हाला एक वजनवाढसुद्धा आणि घेणारे व्यापारीसुद्धा एक ॲट्रॅक्टिव्ह होतात तसेच चकाकी बघून पिल्लांची. तर ह्या बोकड पालनामध्ये एक 100% तुम्हाला एक फायदा होईल आणि वेगवेगळ्या पद्धतीचा त्यांना एक पाला चारा मित्रांनो, म्हणजे पुढं त्यांची एक तब्येत खराब का असती ते त्यांना एक चांगल्या पद्धतीचा संगोपन पुढं एक केलेला नसतो आहे आणि तुम्ही जर त्या पिल्लांचा चांगल्या पद्धतीने संगोपन केला तर एक 100% तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल.